जय सेवालाल। सब महाराष्ट्र के बंजारा समाज बंधु को जय सेवालाल। गोरखनाथ राठोड, मैं गोरखनाथ राठोड, सामाजिक कार्यकर्ता व डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार प्राप्त, महाराष्ट्र शासन। हमारे बंजारा समाज को ST प्रवर्ग में लाने के वास्ते मैं आज का ये उपोषण बैठा हूँ। कल से मैं अन्न त्याग आंदोलन किया हूँ, क्योंकि हमारे बंजारा समाज को हैदराबाद गैजेट के वो जैसा हैदराबाद गैजेट में नोंद है हमारे बंजारा समाज की, ये सब अनुसूचित जमाती में है, इसलिए इनको ये आरक्षण देना चाहिए। इसलिए हमने सब मांगनी करी है और हम सब बंजारा समाज को आरक्षण मिलना चाहिए। जय सेवालाल। मी गोरखनाथ राठोड, बंजारा सामाजिक कार्यकर्ता व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार प्राप्त, महाराष्ट्र शासन। मी काल दिनांक 15/9/2025 पासून बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण, STमध्ये आरक्षण मिळावे यासाठी मी बेमुदत आमरण उपोषण व अन्नत्याग केलेला आहे। त्यामुळे महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला ST कॅटेगरीमध्ये तात्काळ सामावून घेऊन GR काढावा, ही माझी नम्र विनंती आहे साहेबांना।
जय सेवालाल। मी संजय राठोड। आज या ठिकाणी आमचे सहकारी सामाजिक कार्यकर्ते गोरखनाथ राठोड भाऊ आमरण उपोषणाला बसलेले आहे। आम्ही त्यांच्या मदतीसाठी या ठिकाणी आलेलो आहे। आमची मागणी एवढीच आहे की हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज हा STमध्ये आहे, शेड्यूल ट्राईबमध्ये आहे। आम्हाला फक्त महाराष्ट्र शासनाने STची ही सवलत लागू करावी, त्यासाठी या ठिकाणी आमचे सहकारी मित्र गोरखनाथ भाऊ राठोड या ठिकाणी उपोषणाला बसले। बंजारा समाज हा भारतामध्ये अनेक राज्यामध्ये असून बंजारा समाजाला केंद्र सरकार व राज्य सरकारांच्या चुकीमुळे बंजारा समाज हा वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीत असून बंजारा समाज काही ठिकाणी OBCत आहे, काही ठिकाणी SCमध्ये आहे, काही ठिकाणी STमध्ये आहे। आणि विशेष म्हणजे बंजारा समाजाचा 13/3/1944चा आमचा एका माणसाचा वाटूरचा कास्ट सर्टिफिकेट आहे। त्या ठिकाणी डेव्हलपमेंट ऑफिसरनी आणि हेडमास्टरनी त्यांना त्या ठिकाणी ST हा त्यांना कास्ट सर्टिफिकेट दिलेला आहे। तो सबूतसुद्धा आमच्याकडे आहे। आम्ही तो सबूत आपल्याला दाखवू शकतो।
जर 1944च्या पहिले बंजारा समाज महाराष्ट्रातील जर STमध्ये आहे अशी आमच्याकडे नोंद असताना महाराष्ट्र शासनाने त्या नोंदची दखल न घेता यांनी स्वतः नवीन GR बनवून बंजारा समाजाला VJNTमध्ये टाकलेले हा सरळ सरळ बंजारा समाजावर शासनाने केलेला अन्याय आहे आणि याची दखल केंद्राने व राज्याने आजपर्यंत घेतलेली नाही. ज्या वेळेस आंदोलन अनेक वेळेस आंदोलन झाले आणि आमच्याकडे त्या पुरावे मिळाले त्यावेळेस आम्ही शासनाला सांगत आहे की बंजारा समाज हा ST सवलतीमध्ये लागू असलेला समाज आहे आणि केंद्राच्या आयोगामध्ये सुद्धा विधाते आयोग असेल यांनी सुद्धा शिफारस केलेली आहे की बंजारा समाज हा STला लागू पडतो, हा समाज STमध्ये याचा समावेश करण्यात यावा. आम्हाला शासनाला एवढीच विनंती आहे, आमच्याकडे जर सबूत असेल, आमच्याकडे पुरावे असेल, आमचे पूर्वजांचे नावानिशी जर आमच्याकडे ते कागदपत्र असतील तर शासनाने याची दखल घेऊन बंजारा समाजाला हा STमध्ये समावेश करून घ्यावा. आमचे जे असे नवतरुण बंधू आणि आमचे काही सामाजिक कार्यकर्ते आज आंदोलन करत आहे, रस्ता रोको करत आहे, मोर्चे काढत आहे. आज आमचा हा गोरखनाथ भाऊ राठोड या ठिकाणी आमरण उपोषण करत आहे. जर आम्हाला या सवलती लागू असताना शासनाने जर अन्याय केलेला असेल तर याची दखल घेऊन आज होणारा आमच्यावरचा अन्याय शासनाने टाळावा आणि बंजारा समाजाची नोंद घ्यावी. अधिकाऱ्यातर्फे अनेक लोकांनी सांगितलं की आपण उपोषण आपलं स्थगित करा, आपण आपलं उपोषण सोडून घ्या. तर शासनाला मागणी मान्य करायला काही एक अडचण नाही. आमची जर रीतसर मागणी असेल त्यांनी मान्य करावी, आम्ही उपोषण सोडतो, आम्ही कोणत्याही दबावाला बळी पडणार नाही. आज बंजारा समाजाचे आम्ही रोज या ठिकाणी 200-500 लोक येत आहे. उद्या 17 सप्टेंबर आहे. उद्या 17 सप्टेंबरला काही अनुचित प्रकार घडल्यास त्याला सर्वश्री गोरखनाथ भाऊ राठोड हे जबाबदार राहणार नाही. समाजातले अनेक तरुण मित्र आमचे सुशिक्षित बेकार आहे, तर समाजातले अनेक तरुण मित्र यसबार झाले, शासनाचे त्यांना नोकऱ्या नाही. आज ते तरुण कोणताही मार्ग अवलंबू शकतात, त्याला आम्ही उपोषण करते जबाबदार राहणार नाही. आमचा एक बंजारा समाजाचा पहिला बळी ह्या आंदोलनामध्ये गेलेला आहे. या ठिकाणी एका आमच्या बंजारा समाजाच्या तरुण मुलाने फाशी घेतलेली आहे की हा ST समावेश करण्यात यावा म्हणून. आजपर्यंत फक्त महाराष्ट्रातला मराठवाड्यातला बंजारा समाज आंदोलन करत आहे, उद्या पूर्ण महाराष्ट्रातला बंजारा समाज आंदोलन करणार. आज महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज 1 कोटी ते 1.25 कोटीच्या घरात असलेला बंजारा समाज आहे. कित्येक असे विधानसभा आणि लोकसभाचे मतदारसंघ आहे की त्या ठिकाणी बंजारा समाज जो ज्याच्या पाठीशी असेल तोच माणूस निवडून येऊ शकतो, तोच माणूस सत्ताधारी बनू शकतो, तोच माणूस या सत्तेत बसू शकतो. तर बंजारा समाज त्याची निश्चित दखल घेईल. तसेच या ठिकाणी STमध्ये ज्या पहिले समाजांचा समावेश आहे त्या समाजाच्या कोणत्याही आरक्षणावरती बंजारा समाज ही बळजबरी करणार नाही, त्यांच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागू देणार नाही. परंतु असेल तर शासनाने विचार करून आम्हाला STमध्ये आमचा समावेश करावा.
नाव सर आपलं?
माझं नाव संजय राठोड, सामाजिक कार्यकर्ता.
मान्य नाही झाल्या तर तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
आज आम्ही ST आरक्षणासाठी जी मागणी करतो, ही मागणी जर शासनाने मान्य न केल्यास आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन पेटवू. या आंदोलनाला सर्वश्री महाराष्ट्र शासन व केंद्र सरकारच जबाबदार राहील.